ची महत्वाची बातमी हिंगणघाटमधून. हिंगणघाटमधला नगर परिषदेचा बंधारा गेला चोरीला. नगर परिषदेने पाच कोटी तेहतीस लाखाचा बांधला होता पाणी अडवण्यासाठी बंधारा. तत्कालीन नगराध्यक्ष सुधीर कोठारी यांच्या कार्यकाळात दोन हजार बारा मधला बंधारा गेला कुठे? बंधारा अर्धवट असताना संपूर्ण देयकाची उचल कोणाच्या दबावाने झाली? जनतेला पडलाय प्रश्न. तत्कालीन नगराध्यक्ष आणि कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादीची मागणी.
एक करोड त्र्याहत्तर लाख रुपया हा टॅक्स विभागाच्या माध्यमातून जनतेकडून जी वसुली केलेली गेलेली होती, अनेक कर वसूल केलेले होते, तो सुद्धा पैसा त्याच्यात इन्क्लूड होता, एक करोड त्र्याहत्तर लाख. मला हा प्रश्न आहे माझ्या प्रशासनासमोर की आमच्या जनतेचा पैसा आहे आणि जनतेच्या पैशाचा जर पाच करोड तेहतीस लाखाचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत आहे काही नेते मंडळी आणि तो पैसा खात आहे, त्याच्यावर का बरं कारवाई नाही? आणि ते कारवाई न करता ते केस दाबण्यात आली. काही मोठे राजकीय नेत्यांनी त्याच्यात पाठिंबा दिला, सपोर्ट केला, सहकार्य केलं आणि ते केस तिथच्या तिथं दाबण्यात आलेली आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण शिष्टमंडळांनी निवेदन दिलेलं आहे मुख्य अधिकाऱ्यांना आणि आम्ही एक सचिव प्रधान म्हणून आहे, त्यांना सुद्धा एक डेप्युटेशन पाठवलेलं आहे, कलेक्टर मॅडमला सुद्धा आम्ही डेप्युटेशन पाठवलेलं आहे का या पाच करोड तेहतीस लाखाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे मोठ्या प्रमाणात बंधाऱ्यामध्ये, याची चौकशी करण्यात यावी आणि ज्या चौकशीमध्ये जे काही आढळणार, जे नेते मंडळी आहे ज्यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. म्हणून राष्ट्रवादी पार्टी हे आक्रमक पद्धतीने समोर भूमिका घेणार आहे.